तर नमस्कार मित्रांनो, Aawara Bhatkya थोडंसं मनातलं. भारत विरुद्ध इंग्लंड लॉर्ड्स कसोटी सामना. आजपासून आपण लाईव्ह स्ट्रीम करणार आहोत ह्या गोष्टीची, कारण कसं आहे, मी इंस्टाग्रामवरती बोलतो तेव्हा ते लचण वाढत जातं आणि त्यांचा टाईम आणि त्या फ्रेमिंग्स त्या मॅच नाही होत. सो हे एक आपण प्रयत्न करूया की पाच दिवस आहेत, पाच दिवसापैकी तीन दिवस तरी लाईव्ह स्ट्रीम करून थोडंसं मनातलं आपण हे करूया. आवडलं तर नक्की सांगा, नाही आवडलं तरी सांगा, अजून काय इम्प्रूव्हमेंट करता येईल ते नक्की करूया. तर आजचा जो खेळ झाला त्याच्यावरती आपण थोडंसं भाष्य करूया किंवा बोलूया. आणि जर तुम्हाला माझ्या ह्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये इंटरेस्ट असेल आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की शेअर करा, मी तुम्हाला त्यांचे उत्तर द्यायचा प्रयत्न करीन. आपण बोलून एकमेकांसोबत सॉर्ट आउट करू शकतो किंवा थोडंसं समजून घ्या तर मी काय मला काय बोलायचं ते. तर मुळात म्हणजे आज जेव्हा टेस्ट चालू झाली तेव्हा असं वाटलेलं सगळ्यांना की इंडियामध्ये दोन ते तीन चेंजेस होतील, पण भारताने फक्त एक चेंज केला, जसप्रीत बुमराला इन केलं आणि प्रसिद्ध कृष्णाला आउट केलं. मुळात म्हणजे करुण नायरच्या जागी साई सुदर्शन खेळायला पाहिजे होता आणि असं कुठेतरी वाटतंय की चौथ्या आणि पाचव्या टेस्टला श्रेयस अय्यरला परत बोलवायला पाहिजे, कारण तीन नंबरला तो परफेक्ट प्लेअर आहे जो खेळू शकतो आणि र धावा करू शकतो. पण का माहीत नाही इंडियन मॅनेजमेंट त्याच्यावरती का विश्वास दाखवत नाही आहे किंवा विश्वास करत नाही, मला कळायला मार्ग नाही आहे. पण श्रेयस अय्यर टीम इंडियामध्ये पाहिजे बॉस. नंतर मला असं वाटलेलं की नितीश रेड्डी या जागी शार्दुल ठाकूरला घेतील, कारण की शार्दुल ठाकूरकडे एक्सपिरियन्स आहे लॉर्ड्समध्ये खेळण्याचा. याचा अर्थ असा नाही आहे की नितीश ठाक नितीश रेड्डी चांगला प्लेअर नाही, तो पण चांगला प्लेअरच आहे. इंग्लंडमध्ये त्यांनी खूप इंग्लंडमध्ये सॉरी ऑस्ट्रेलियामध्ये त्यांनी खूप चांगली कामगिरी केली होती. पण लॉर्ड्स हा गोष्टी गोष्ट वेगळी आहे. आणि शार्दुल ठाकूरचं बघाल तर शार्दुल ठाकूर खूप म्हणजे त्या मानाने इंग्लंडमध्ये त्याला लॉर्ड्स लॉर्ड नाव पडायचं कारण हे कारणीभूत इंग्लंडच होता I think so. पण ठीक आहे, ती गोष्ट वेगळी आहे. पण आज तो पाहिजे होता असं वाटत होतं कुठेतरी, पण नितीश रेड्डीने त्याची पण कमतरता भरून काढली. पहिल्या जो दोन दोन स्ट्राय म्हणजे दोन विकेट गेल्या हे या नितीश रेड्डीने खूप चांगल्या प्रकारे बॉल टाकले होते. असं नाही आहे अली पॉप ठीक आहे, तो त्याच्या चुकीमुळे गेला, पण बॉल चांगला होता आणि असं हे होतं का नाही, पण तो गेला त्याच्या चुकीमुळे गेला. पण जो क्रावलीला त्यांनी बॉल टाकला होता तो अप्रतिम बॉल होता. क्रावलीकडे त्याचं उत्तरच नव्हतं, एज देऊन बसला आणि विकेट गेली. नंतर बुमराने ज्या प्रकारे हॅरी ब्रुकचा बोल्ड काढला तो एक अप्रतिम बोल्ड होता, जिथे आता लोक बुमराला एक जज करतात की बुमरा असताना आपण एवढ्या टेस्ट जिंकलो, बुमरा असताना आपण एवढ्या टेस्ट हरलो. हे मोजमापन कुठेतरी थांबवा. पण बुमरा असल्यामुळे काय झालं की बसबॉलच्या तालमीत तयार झालेली इंग्लंड टीम ही कुठेतरी ह्यांना टेस्ट खेळावी लागली आहे व्यवस्थित ॲज अ टेस्ट म्हणून. म्हणजे तुम्ही जर त्याचा स्कोअर बघितलात तर दोनशे एक्कावन्नला चारच विकेट आहेत, दोनशे एक्कावन्न झाला पंच्याऐंशी ओव्हरमध्ये टोटल. ह्या ह्याच्यामध्ये समजून येतो की इंग्लंड किती स्लो खेळते किंवा ॲज अ टेस्ट म्हणूनच खेळतात. हे म्हणजे एक बघायला गेलात तर हे भारताने त्यांना करून दाखवलं की तुम्ही टेस्ट खेळा, बसबॉल खेळायला आलेले नाही आहेत तुम्ही. जिथे तुम्ही दिवस संपताना साडेतीन साडेतीनशे चारशे रन मारायचा तो काळ संपला आहे. तुमचा काळ आता काय चालू झाला आहे, तुम्हाला टेस्ट खेळायची. दोनशे एक्कावन्न रन झाल्यात <clears throat> दिवस संपल्यानंतर, म्हणजे ह्यांचं कुठेतरी ह्यांना थांबवण्यामध्ये भारतीय बॉलर्सना पण यश आलं आहे. जसप्रीत बुमराचा इकॉन रेट बघितला तर एकचा वन पॉईंट नाईन फोर आहे. त्याच्यानंतर मोहम्मद सिराजचा टू पॉईंट थ्री फाय आहे, Ravindra Jadeja two point six zero आहे, वॉशिंग्टन सुंदरने खूप चांगली बॉलिंग केली, टू पॉईंट वन झिरो त्याचा इकॉन रेट आहे. आणि जर बघायला गेलात तर इंग्लंडच्या बॅट्समनची पण कमाल आहे. सुरुवातीला झॅक क्राउली आणि बेन डकेट खूप सांभाळून खेळत होते, पण त्यांच्या विकेट गेल्यानंतर ऑली पोप आणि जो रूटनी ज्या प्रकारे इंग्लंडला एक चांगल्या पार्टनरशिप चांगली पार्टनरशिप बिल्टअप करून दिली आणि ज्या प्रकारे एक इनिंग बिल्टअप केली ना, त्यांच्यासाठी हॅट्सऑफ आहेत. कारण की तेव्हा भारताच्या बॉलर्सनी म्हणजे खूप प्रयत्न करत होते पण त्यांना ते जमत नव्हतं विकेट काढायला. पण माझ्या मते ल ह्याच्या सेकंड सेशननंतर विकेट पडायला सुरुवात झाल्या आणि चांगल्या विकेट पडल्या. आत्ता बघायला गेलं तर चार विकेट गेल्या. उद्या काय होईल माहिती नाही आहे. उद्या इंग्लंडकडे अजून तीन बॅट्समन आहेत. जेमी स्मिथ जो बसबॉलसारखाच खेळतो, म्हणजे तो T one day at least T twenty दोनपैकी काहीतरी एक चालू असतं त्याचं खेळणं. ख्रिस वोक्स चांगला बॅट्समन आहे, जोफ्रा आर्चर पण चांगली बॅटिंग करतो गरज पडेल तर. असे त्यांचे तीन बॅट्समन आहेत. त्याच्यामुळे उद्या काय होतं आहे हे सांगता येत नाही. ते तीनशे रन, साडेतीनशे रन, चारशे, साडेचारशे कुठपर्यंत मजा मारतात हे बघायला पाहिजे आणि भारत त्यांना कुठपर्यंत रोखतो आहे. नवीन बॉल उद्या कमाल दाखवणार का हे बघायला लागेल. उद्या जसप्रीत बुमराह चालतो आहे, आकाशदीप चालतो आहे का मोहम्मद सिराज चालतो आहे, कारण की नवीन बॉलवरती आकाशदीप जनरली चालतो. कुठल्या एंडनी काय येतो त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. आणि नंतर परत दोन स्पिनर्स, त्यांना कमी जेवढे जास्त वेळ वापराल तेवढे तुमच्याकडे ऑप्शन्स ओपन होतील, कारण की ते प्रयत्न करतात विकेट्स काढण्याचा आणि बॅट्समनला थांबवून ठेवण्याचा पण प्रयत्न करतात. उद्या आल्या आल्या ज जो रूटची सेंचुरी फिक्स आहे एवढं नक्की, कारण की नाईन्टी नाईनवरती खेळतो आणि तो एवढा म्हणजे कसलेला प्लेअर आहे की जो नक्कीच सचिन तेंडुलकर यांचा याचा रेकॉर्ड मोडणार आहे असं वाटतं मला तो. कारण की त्याच्यानंतर सध्याच्या कंडिशनमध्ये खेळणाऱ्यांपैकी कोणीच जवळपास नाही, त्याच्यामुळे तो सचिन तेंडुलकरचा रेकॉर्ड म्हणून वरती बसण्याची शक्यता आहे. तर बघूया उद्या काय होतं ते सेकंड डे थर्ड टेस्टचा इंडिया वर्सेस लॉर्ड्सचा. तर मी तुमची आता रजा घेतो आहे, कारण की आता वाजलेत जवळपास साडेबारा आणि मी उद्यापासून जरा लवकर यायचा प्रयत्न करीन. आता मी तुमची रजा घेतो, आपण भेटूया उद्या. धन्यवाद.